दोन तीन दिवसा अगोदर जुन्नरचा तलाठी आणि एक मुलीचा मृतदेह खोल दरीमध्ये सापडला होता. बायकोच्या त्रासाला कंटाळून आपण जीवन संपवत आहे असं तलाट्याने चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. तसेच तलाट्याबरोबर ज्या मुलीचा मृतदेह सापडला होता तिने देखील असंच काही चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, घरातील लोकांच्या त्रासामुळे मी जीवन संपवत आहे. पण या सर्व घटनेचं सत्य मात्र भलतंच निघालंय. पुण्याच्या जुन्नर तालुक्यातील हातवीस गाव, या गावाजवळच्या दुर्गावाडी कोकणकडा येथे व्हाईट कलरची टाटा पंच गाडी गेल्या चार पाच दिवसापासून उभा होती. ही गाडी कोणाची आहे आणि दरीच्या कडेला ही गाडी कोणी उभा केली आहे, ही गाडी कोणीच का घेऊन जात नाही, अशा अनेक प्रश्न तेथील गावकऱ्याच्या मनामध्ये आले. त्यामुळे गावकऱ्यांनी या गाडीची माहिती जुन्नर पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन गाडीची पाहणी केली. तसेच दरीच्या टोकाजवळ एक पुरुष आणि महिलाच्या चपला आढळून आल्या. त्यामुळं पोलिसांनी दरीमध्ये पाहणी केली. साधारणपणे साडेबाराशे फूट अंतरावरती एका तरुणीचा मृतदेह आढळला. त्याच्या काही अंतरावरतीच एका तरुणाचा मृतदेह होता. पोलिसांनी सर्वात प्रथम रेस्क्यू टीमच्या मदतीने हे दोन्ही मृतदेह बाहेर काढले. हे मृतदेह नेमकं कोणाचे, कारण की दोघांच्या वयामध्ये भरपूर अंतर होतं. तसेच जी टाटा पंच गाडी उभा होती त्याची देखील बारकाईने पाहणी केली तर त्या गाडीमध्ये दोन चिठ्ठ्या सापडल्या. त्या चिठ्ठीमध्ये दोघा जणांनी आपल्या मृत्यूचं कारण लिहिलेलं होतं. त्या चिठ्ठीमध्ये नेमकं काय लिहिलं होतं, पोलिसांना जुन्नरच्या दरीमध्ये जे मृतदेह सापडले त्या दोघांनी आपलं जीवन का संपवलं होतं, त्याला सविस्तर या व्हिडिओमधून जाणून घेऊ. जुन्नरच्या हातवीस गावातील दुर्गावाडी कोकणगडा इथं एक मोठा वॉटरफॉल आहे. याच वॉटरफॉल जवळ एम एस सोळा डी जी सव्वीस अठ्ठावीस या नंबरची पांढऱ्या रंगाची टाटा पंच गाडी चार ते पाच दिवस उभा होती. चार पाच दिवस झाले तरी देखील ती गाडी तिथून कोणी घेऊन गेलं नाही, म्हणून जवळच्याच गावकऱ्यांनी या गाडीची माहिती जुन्नर पोलिसांना दिली होती. पण व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पोलीस घटनास्थळी आले, त्यांनी गाडीची पाहणी केली, मृतदेह बाहेर काढले. त्यामध्ये पोलिसांनी सर्वात प्रथम गाडीच्या मालकाची माहिती काढली. टाटा पंच गाडी अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यामधील तलाठी रामचंद्र साहेबराव पारधी या व्यक्तीची गाडी असल्याचं निष्पन्न झालं. चाळीस वर्ष रामचंद्र हे मूळचे दुर्गावाडीचे. गेल्या दीड वर्षापासून ते श्रीगोंदा तालुक्यामध्ये तलाठी म्हणून कार्य करत होते. पोलीस Ramchandra Pardhi यांच्याबद्दल माहिती घेत होते. त्याचवेळी या प्रकरणामध्ये पोलिसांना महत्त्वाचा क्ल्यू सापडला. पंधरा जूनला जुन्नरच्या एका पोलीस स्टेशनमध्ये सतरा वर्षाची मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल झाली होती. जुन्नर पोलीस जेव्हा त्या मुलीचा शोध घेत होते तेव्हा तिच्या कॉल डिटेल्सवरून हे स्पष्ट झालं ती तलाठी Ramchandra Pardhi यांच्या संपर्कामध्ये होती. पोलिसांनी जेव्हा गावामध्ये चौकशी केली, पंधरा जूनला बेपत्ता झालेली मुलगी रामचंद्र यांच्या बायकोची भाची म्हणजेच त्यांच्या मेहुणीची मुलगी होती. ती अंबोली इथे राहत असून कॉलेजमध्ये शिक्षण घेत होती. पोलिसांनी जेव्हा रामचंद्र यांच्या पत्नीला संपर्क केला तेव्हा रामचंद्र यांच्या पत्नीने सांगितलं, मी त्यांची काही दिवसा अगोदरच अहिल्यानगरमधील तोफखाना या पोलीस स्टेशनला बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. बायकोची भाची आणि स्वतः तलाठी असलेले Ramchandra Pardhi हे दोघंही एकाच दिवशी बेपत्ता झाले होते. त्यांची टाटा पंच गाडी दऱ्याच्या बाजूला सापडणं, तिथे दोघांच्याही चपला सापडणं यावरून पोलिसांना संशय होता या दोघांनीही आपलं जीवन संपवलंय. पोलिसांनी ज्यावेळेस दरीमध्ये पाहणी केली होती तेव्हा बाराशे फूट खोल दरीमध्ये त्या मुलीचा मृतदेह सापडला होता. पण पाऊस आणि जास्त धुके असल्यामुळे रेस्क्यू टीमला त्यांचे मृतदेह लगेच बाहेर काढता आले नाही. रेस्क्यू टीमने दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी सकाळी दरीमध्ये उतरून त्या मुलीचा मृतदेह बाहेर काढला. त्या मुलीचा मृतदेह अक्षरशः कुजलेल्या अवस्थेत सापडला. तिथून पुढे आणखीन दोनशे फूट खोल दरीमध्ये त्यांना तलाठी Ramchandra Pardhi यांचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत सापडला. पोलिसांनी लगेचच हे दोन्ही मृतदेह श्री छत्रपती ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवले होते. तलाठी असलेले Ramchandra Pardhi आणि त्यांच्या भाचीने खोल दरीत उडी घेऊन आपलं जीवन संपवलं पोलिसांच्या तपासामध्ये स्पष्ट झालं. त्यानंतर मात्र जुन्नर तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली. पोलिसांनी जेव्हा त्या टाटा पंच गाडीची बारकाईने पाहणी केली तेव्हा त्यांना त्या गाडीमध्ये दोन चिठ्ठ्या सापडल्या. त्या दोन्ही चिठ्ठ्या चौदा जून दोन हजार पंचवीसला लिहिण्यात आल्या होत्या. त्यामधील एक चिठ्ठी तलाठी रामचंद्र यांच्या नावाने होती. त्या चिठ्ठीमध्ये आपण आपलं जीवन का संपवतोय याचं धक्कादायक कारण लिहिलं होतं. विशेष म्हणजे त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी आपल्या पत्नीसोबत घरच्यांवर धक्कादायक आरोप केले होते. आता रामचंद्र यांची पत्नी, तिच्या चुलत बहिणी आणि त्यांचे पती अशा टोटल अकरा जणांच्या त्रासाला कंटाळून पण जीवन संपवत आहे असं त्यांनी लिहिलं होतं. सर्वांनी मला मानसिक त्रास दिला, त्यामुळे आता जगण्याची इच्छा राहिली नाही. माझी पत्नी लायकीची नाही. ती घरामधील सर्व गोष्टी आणि प्रत्यक्षामध्ये सर्व नातेवाईकांना सांगते, पण स्वतः किती चांगले आहोत आणि नवरा किती वाईट आहे असं ती नातेवाईकांना नेहमी सांगायची. तिने माझी नातेवाईकांमध्ये मोठी बदनामी केली. आठ वर्ष शांतपणे सहन केलं असं रामचंद्र यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. माझ्या पत्नीचे तिच्या गावामधील एका तरुणाबरोबर प्रेमसंबंध होते, त्यामुळे तिने कधीच मला मानसिक आणि शारीरिक सुख दिलं नाही. पत्नीने आणि तिच्या नातेवाईकांनी माझी जी बदनामी केली त्यामुळे आता मला ही जगण्याची इच्छा राहिली नाही. सर्वांना माझ्या मृत्यूला जबाबदार धरून त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी असं रामचंद्र यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. आपले आई वडील, बहीण भाऊ आणि लहान मुलांची देखील माफी त्यांनी आपल्या चिठ्ठीमध्ये मागितली आहे. महत्त्वाचं म्हणजे तलाट्याच्या भाचीचा जो मृतदेह सापडला तिने देखील अशीच काही चिठ्ठी लिहिली होती. तिने त्याच्या मृत्यूला आपले घरचे जबाबदार आहे असं लिहिलं होतं. त्या मुलीने लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये रामचंद्र यांच्या पत्नीवरती देखील आरोप केले होते. आई, वडील, दोन मावश्या, आजी आणि इतरांचे नावं लिहून हे सर्वजण माझ्या मृत्यूस जबाबदार आहे. मुलीने चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, माझी आई मला सतत म्हणायची तुझं लफडं आहे हे म्हणून ती मला नेहमी त्रास देत होती. माझे वडील रोज दारू पिऊन मला मारहाण करायचे. ते सर्व नातेवाईक त्यांना सामील होऊन माझ्या नावाची बदनामी करायचे. तसेच त्या मुलीने चिठ्ठीमध्ये आणखीन दोन जणांची नावं लिहिली होती. दातेवाडी इथे गेल्यानंतर सचिन भालचिन आणि तुषार दाते दोघंही मला होटाला चुंबन घ्यायला लावायचे. घाणेरडे हावभाव करून माझ्याकडं शरीर सुखाची मागणी करायचे. त्या दोघांची मैत्रीण प्रीती खुटाणे ही देखील मला मानसिक त्रास द्यायची. त्यामुळे चिठ्ठीमध्ये मी ज्या ज्या लोकांचा उल्लेख केलाय ते सर्वजण माझ्या मृत्यूला जबाबदार आहे आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी असं त्या मुलीने चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. तलाठी रामचंद्र यांची सापडलेली चिठ्ठी आणि त्या मुलीची सापडलेली चिठ्ठी या चिठ्ठ्यांमध्ये जे लिहिलंय त्यावरून पोलिसांनी दोन्ही कुटुंबातील लोकांची चौकशी चालू केली आहे. पण या घटनेमध्ये ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा पोलिसांनी गावामधील लोकांकडून तलाठी रामचंद्र आणि त्या मुलीबद्दल माहिती घेतली. चाळीस वर्षीय रामचंद्र तलाठी, त्यांची सतरा वर्षाची भाची या दोघांमध्ये अनैतिक संबंध होते असा गावकऱ्यांना संशय आहे. श्रीगोंद्यामध्ये नोकरीला असताना रामचंद्र यांचं जुन्नरला नेहमी जाणं येणं असायचं. तेव्हा सुद्धा रामचंद्र आणि ती मुलगी एकमेकांना भेटायचे असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या दोघांचा मृतदेह देखील जुन्नरच्या दरीमध्येच आढळला होता. विशेष म्हणजे रामचंद्र हे श्रीगोंद्यामध्ये नोकरीला असताना देखील जुन्नरला कशासाठी आले होते? जर त्या मुलीचे आणि रामचंद्र यांचे काही संबंध नसते तर ते जुन्नरपर्यंत आलेच नसते. दुसरी गोष्ट म्हणजे दोघांनीही एकाच वेळेस आपलं जीवन का संपवलं? त्याप्रमाणे गावकरी सांगतायत त्या मुलीचे आणि रामचंद्र यांचे अनैतिक संबंध होते. या गोष्टीची माहिती दोन्ही कुटुंबातील लोकांना लागली होती. त्यामुळे रामचंद्र यांची पत्नी आणि त्यांचे नातेवाईक रामचंद्र यांची बदनामी करत होते. तर इकडे त्या मुलीच्या आई वडिलांना देखील हे माहिती झालं होतं रामचंद्र बरोबर या मुलीचे अफेअर आहे. त्याच कारणामुळं मुलीच्या घरचे तिला त्रास देत होते, तिची मारहाण करत होते असं तेथील स्थानिक गावकऱ्यांचं म्हणणं आहे. सर्वात विशेष गोष्ट म्हणजे कोणताही व्यक्ती मरणाच्या वेळेस कधीही खोटं बोलत नाही. खरंच रामचंद्र आणि त्या मुलीचे प्रेमसंबंध होते, त्यांच्या घरच्यांमुळे या दोघांनी आपलं जीवन संपवलं. सर्व घटनेचा तपास पोलीस घेत आहेत. आपल्याला या सर्वबद्दल काय वाटतंय एक कमेंट करून नक्की सांगा.